नमस्कार. लेखक राजेश चंद्राणी मदनलाल जैन यांनी लिहिलेल्या युध्द या मालिकेच्या तिसऱ्या भागासह मी सचिन तेंडुलकर पुन्हा एकदा तुमच्या समोर उपस्थित आहे. त्याचे शीर्षक आहे युध्द. आम्ही भावासारखे राहत होतो. आमच्यावर झालेल्या हल्ल्यात आमच्या स्त्रियांवर पुन्हा अत्याचार होण्यापासून रोखता आल्याने आम्हाला आनंद झाला. अत्यंत विपरीत परिस्थितीतही काही क्षण सुखाचे येतात. या रात्रीने मला हा नवीन अनुभव दिला. टॉर्चच्या प्रकाशात मी पाहत आहे, बोहुस्लावा आज खूप आनंदी आहे. ती आता पुन्हा पूर्वीसारखी किलबिलाट करायला लागली आहे. तिच्या चेहऱ्यावर तेच हसू, आत्मसन्मान आणि चमक जाणवू लागली आहे, ज्यामुळे पंधरा वर्षांपूर्वी मी तिच्याकडे आकर्षित झालो होतो. मला आजही चांगले आठवते, माझ्या प्रेमाच्या बदल्यात मला बोहुस्लावाचे प्रेम मिळाले. तेव्हा आम्ही दोन वर्षे लग्न न करता प्रेमाने भेटत आणि एक होत राहिलो. शेवटी आम्ही लग्न केले. आता आम्हाला ही दोन मुले आहेत. या मुलांवरचे आमचे प्रेमच आज आम्हाला दोघांनाही चिंतित ठेवते. या युद्धाच्या संकटाच्या काळात ती जिवंत राहावी अशी आमची इच्छा आहे. ती मोठी व्हावी आणि मग जसे प्रेम बोहुस्लावा आणि माझ्यामध्ये राहिले आहे, तसेच तेही त्यांच्या जोडीदारासोबत त्याच प्रेमात आपले जीवन व्यतीत करावे. मुले आता पुन्हा झोपली आहेत. यामुळे बोहुस्लावा आणि मला एकमेकांशी बोलण्याची संधी मिळाली.
बोहुस्लावा माझ्या छातीला टेकून म्हणाली, बोरिस्को, तुम्ही पुरुष आहात, तुम्हाला आयुष्यात कधीच असा अनुभव येणार नाही.
मी तिच्या ओठांवर एक चुंबन दिले, मग विचारले, कसा अनुभव बोहुस्लावा?
बोहुस्लावा म्हणाली, हे की ज्याने बलात्कार केला असेल त्याचा दुसऱ्याच रात्री मारला जाणे पीडितेला समाधान देते.
मी तिला माझ्या छातीशी कवटाळत म्हणालो, म्हणूनच तू आनंदाने चमकत आणि हसत आहेस. तुझ्या या चमकेनेच माझे मन आणि हृदय जिंकले आहे.
या अंधाऱ्या तळघरात सहा दिवस अंघोळ न करता आणि घाणेरड्या कपड्यांमध्येही तुम्हाला पंधरा वर्षांपूर्वीची बोहुस्लावा दिसण्याचे आणखी एक कारण आहे. बोहुस्लावाने आपले डोके माझ्या छातीत दाबून ठेवले.
तेही तू सांगून टाक, ते काय आहे? मी तिच्या केसांवर प्रेमाने हात फिरवत विचारले. अंधार असल्यामुळे मी बोहुस्लावाला पाहू शकत नाही, तरीही मला वाटत आहे सांगण्याआधीच ती लाजेने लाल होत आहे.
तिने सांगितले, बोरिस्को, तुम्हीच आहात ज्यांनी माझ्या बलात्कारानंतर माझ्याशी खोटं बोलले.
मी काय खोटं बोललो तुमच्याशी? मी आश्चर्याने विचारले.
बोहुस्लावाने सांगितले, मागच्या दिवशी तुम्ही मला म्हणालात, डार्लिंग, तू इतकी दुःखी राहू नकोस. मी आयुष्यात काही इतर महिलांसोबत संबंध ठेवले होते. तुझ्यावर एक दोन सैनिकांनी जबरदस्ती केली. मला याने काही फरक पडणार नाही. आपल्यातला प्रेम आधीसारखेच राहील. मला माहीत आहे, ही गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. तुम्ही हे खोटं माझ्यावर झालेल्या बलात्काराने मला होणारी लाज आणि दुःख कमी करण्यासाठी सांगितले आहे.
आता मी विचार करू लागलो की एका स्त्रीचे पत्नीचे रूपही खूपच अद्भुत असते. ती सांगितलेली न सांगितलेली आपल्या पतीची वास्तविकता जाणते. मी हे विचार करतच आहे तेव्हाच बोहुस्लावा पुन्हा आपला खुलासा देताना ऐकू आली.
बोरिस्को, यात माझा काही दोष नाही. ही एका गुंडाची कामपिपासा होती. सोबतच त्यावेळी माझ्यावर त्याच्या मशीनगनची भीती पसरलेली होती. मी विरोध तर करत होते, पण स्वतःला त्याच्यापासून वाचवू शकले नाही. मी तुमच्यासाठी आणि माझ्या मुलासाठी जगू इच्छित होते. तुम्हाला न सांगता मी तुमच्या आणि मुलांपासून दूर जाण्याचे धाडस करू शकले नाही. तेव्हा तुम्ही आपल्या हावभाव आणि बोललेल्या शब्दांनी माझे मनोबल वाढवले. हेच खरं तर एका पतीचे पत्नीला साथ देणे आहे. तुम्ही चर्चमध्ये फादर समोर प्रत्येक वाईट आणि चांगल्या काळात माझी साथ देण्याची शपथ घेतली होती. तुमचे कर्म आणि आचरण त्या शपथेला जुळतात.
मला तिच्यावर प्रेम आले. मी आता तिच्याशी शारीरिक संबंधासाठी उत्सुक झालो. तेव्हा बोहुस्लावाने मला थांबवले आणि म्हणाली,
बोरिस्को, नको, आता हे नको, प्लीज. युद्धाच्या शापातून मुक्त होताच आपण चर्चमध्ये पुन्हा एकदा लग्न करू. तेव्हाच आपण हे करू.
मी तिच्या भावनांना समजत आहे. तिच्या माझ्या प्रती समर्पण आणि श्रद्धेला मी समजत आहे. ती तन मनाने पवित्र होऊ इच्छिते, मग स्वतःला मला समर्पित करू इच्छिते.
तेव्हाच कोणीतरी बोलताना ऐकू आले, बोरिस्को, बोरिस्को, चला या दोन प्रेतांना पुरून येऊ. ती इथे होऊन राहणे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. तसेच ती इथे पडलेली असताना आपल्याला झोपही येणार नाही.
बोहुस्लावाच्या बोलण्यात माझे लक्ष त्यांच्याकडून हटले होते. मला त्यांची गोष्ट योग्य वाटत आहे. आम्ही चार पुरुषांनी मिळून त्या शवांना तळघरातून बाहेर काढले आणि बाहेर पुरून येण्याचे काम पूर्ण केले. आम्ही सर्वांनी शेवटची अंघोळ सहा दिवसांपूर्वी केली होती. मग जेव्हापासून आम्ही इथे तळघरात लपलो आहोत तेव्हापासून आमचे कपडे आणि शरीर घाणेरडे आहेत. युद्धाची भीषणता वाढली होती. अंघोळ न करता आणि घाणेरड्या कपड्यांमध्ये आपण आजारी पडू शकतो असा विचार करून आमच्यासोबतचे दोन कुटुंबे प्राणांवर संकट घेऊन तळघरातून बाहेर गेले आणि मग जेव्हा दोन तासांनंतर ते परतले तेव्हा ते अंघोळ केलेले आणि नवीन कपड्यांमध्ये दिसले. त्यांनी सांगितले, ते एका अपार्टमेंटचे दार तोडून त्यात शिरले होते. त्यांनी तिथे वॉशरूममध्ये बराच वेळ चांगले घासून स्नान केले. त्यानंतर तिथल्या वॉर्डरोबमधून आपल्या मापाचे दुसरे कपडे घेऊन घातले. त्यांनी हेही सांगितले की तिथेही वीज नाही, पण ओव्हरहेड टँकमध्ये अजूनही पाणी भरलेले आहे. तेव्हा त्यांच्याकडून पत्ता घेऊन आणि धोका पत्करून मी मुलांसोबत आणि बोहुस्लावासह तिथे जाण्याचा निर्णय घेतला. आजूबाजूला होत असलेल्या स्फोटांच्या गर्जनेत आपल्या आणि शत्रूंच्या सैनिकांपासून लपत लपत आम्ही त्या अपार्टमेंटमध्ये पोहोचलो आहोत. आम्ही चौघांनी एकत्रच वॉशरूममध्ये शिरून शॉवर घेतला. बोहुस्लावा आणि मी दोन्ही मुलांना चांगले घासून अंघोळ घातली. ही विशेष परिस्थिती होती. आम्ही चौघेही एकमेकांसमोर नग्न राहण्यास संकोचलो नाही. शक्यतो या अपार्टमेंटला सोडून गेलेले कुटुंब मोठे होते. अंघोळ केल्यावर आम्ही तिथल्या वॉर्डरोबमध्ये शोधले तेव्हा आम्हा सर्वांना आमच्या मापाचे कपडे मिळाले आहेत. आम्ही ते घातले. तिथे मला पॉवर बँकही मिळाला. त्यातून मी माझा आणि बोहुस्लावाचा मोबाईल फोन चार्ज केला आहे.
अंघोळ केल्यावर, ताजेतवाने झाल्यावर आम्हा सर्वांना भूक लागली. आता आम्ही किचनमध्ये आलो आहोत. विजयभावी फ्रीजमधील सामग्री खराब झाली आहे, तरीही तिथे सुके धान्य आणि पीठ, बेसन, मीठ, तेल, साखर इत्यादी भरपूर आहे. आम्ही जेवण बनवायला लागलो. या दरम्यान मुलांनी बेडरूममध्ये जाऊन खूप धिंगाणाही घातला. जेवण तयार झाल्यावर आम्ही सर्वांनी पोटभर सेवन केले. आता आम्ही तृप्त आणि आनंदी आहोत. आपण आपले सर्वस्व गमावल्यावर थोडे जरी मिळाले तरी खूप आनंदित होतो. ही संधी मला पुन्हा एक नवीन अनुभूती देणारी ठरली आहे. सामान्य काळात जगताना आपण ज्याचा अनुभव घेत नाही तो आता घेत आहोत. मी बोहुस्लावाला आपली अनुभूती सांगितली आहे.
बोहुस्लावाने विचारले, ते काय?
माणसाच्या सुखासाठी आणि समाधानासाठी एवढे सगळे लागत नाही, पण ते मिळवण्याच्या स्पर्धेत लागून माणूस स्वतःला विसरलेला राहतो, मी एका तत्त्वज्ञानाप्रमाणे सांगितले.
तुम्ही बरोबर म्हणत आहात, बोरिस्को, बोहुस्लावाने हसून सहमती दर्शवत म्हटले.
मग आम्ही परत जाण्यासाठी तयार झालो. आमच्याद्वारे बनवलेले बरेचसे खाद्यपदार्थ शिल्लक राहिले होते. ते आम्ही पॅक केले. त्याशिवाय वॉर्डरोबमधून काही दुसरे कपडेही आपल्या बॅगेत ठेवले. मी एका खांद्यावर मशीनगन आणि दुसऱ्या खांद्यावर बॅग घेतली आहे. मग आम्ही सगळे परत जात आहोत. तोपर्यंत आमचे लक्ष स्फोट आणि संघर्षाच्या आवाजाकडून हटले होते. आता हे सर्व आम्हाला पुन्हा ऐकू येऊ लागले आणि आम्ही पुन्हा यामुळे घाबरू लागलो आहोत. आम्ही वाचत, बचावत, लपत, लपवत अपार्टमेंटच्या ऐवजी सुरक्षित आपल्या ठिकाणाकडे, तळघराकडे पुढे सरकू लागलो आहोत. आम्ही थोड्याच दूर गेलो होतो तेव्हाच अचानक बोहुस्लावा थांबली. मी तिच्या नजरेचा पाठलाग केला तर पाहिले तिथे एक सैनिक लपलेला आहे. त्याच्या युनिफॉर्मवरून तो शत्रूचा सैनिक वाटत आहे. मी त्याला पाहताच आपली मशीनगन त्याच्यावर रोखली. तेव्हाच त्याने आपले दोन्ही हात शरणागतीच्या मुद्रेत वर केले. मी सावधगिरीने मशीनगनचा नेम त्याच्यावर ठेवून त्याच्या जवळ पोहोचलो. मला शत्रू देशाच्या भाषेचे चांगले ज्ञान आहे. मी त्याला आपले सर्व शस्त्रे जमिनीवर ठेवण्यास सांगितले. त्याने तसेच केले. मी बोहुस्लावाला इशारा केला तर तिने सैनिकाचे शस्त्रे आपल्या ताब्यात घेतली. आता मी आपली गन पुन्हा खांद्यावर टांगून घेतली. मग सैनिकाला उद्देशून म्हणाला, तुम्ही आमच्या देशावर हल्ला केला आहे. मी इच्छितो तर आताच तुम्हाला परलोकाच्या प्रवासावर पाठवू शकतो.
सैनिकने गयावया करत म्हटले, हल्ला आम्ही केला नाही, आमच्याकडून तो करवून घेण्यात आला आहे.
दोघेही एकच गोष्ट आहे. आमच्या देशाला आणि आम्हाला किती नुकसान झाले याचा अंदाज आहे तुम्हाला, मी तीव्र प्रतिक्रिया देत म्हटले.
सैनिक याचना करत आहे, नाही, कधीतरी आम्ही एकाच संघाचे देश होतो. आम्ही एकमेकांचे शत्रू असू शकत नाही. ही तुमच्या आणि आमच्या नेतृत्वाची महत्वाकांक्षा आहे, ज्यामुळे आम्ही एकमेकांचे शत्रू वाटत आहोत. तुम्ही माझ्यावर दया करा. मला छत्तीस तासांपासून काही खायला मिळाले नाही.
बोहुस्लावाने आमच्या भाषेत माझ्याशी म्हटले, हा शत्रू देशाचा आहे, पण आमच्या महिलांवर जबरदस्ती करणाऱ्या आमच्या देशाच्या त्या गुंडांपेक्षा चांगला माणूस आहे.
बोहुस्लावाने दयाळू भावनेने माझ्या खांद्यावरून लटकलेली बॅग उतरवली. मग आपल्यासोबत आणलेले भोजन त्या सैनिकाला खायला दिले. तो अश्रू ढाळत खऱ्या अर्थाने एखाद्या खूप भुकेलेल्या व्यक्तीप्रमाणे खाण्यावर तुटून पडला. त्याला हे करताना आमची दोन्ही मुले त्याला उत्सुकतेने पाहत आहेत. त्याने खाणे संपवले.
तेव्हा बोहुस्लावाने बॅगमधून काढून दुसरे कपडे सैनिकाला दिले आणि त्याच्या भाषेत सांगितले, तुमची वर्दी काढून हे घाला, नाहीतर तुमच्या जीवाला धोका राहील.
त्याने एका खांबाचा आडोसा घेऊन तसेच केले. मग बोहुस्लावाने त्याची काढलेली वर्दी बॅगच्या हवाली केली. आता तो सैनिक पुन्हा रडू लागला. मी कारण विचारले तेव्हा त्याने सांगितले,
मला माझ्या आईची आठवण येत आहे.
मी त्याच्या आईचा नंबर विचारला. मग मी त्या नंबरवर आपल्या मोबाईलवरून कॉल केला. उत्तर मिळाल्यावर मी त्याला आपला मोबाईल दिला. रडत त्याने आपल्या आईला कुशलक्षेम विचारले. आपली दयनीय स्थिती त्यांना सांगितली. मग बोहुस्लावा आणि माझी प्रशंसा करत जेवण आणि कपडे देण्याची गोष्टही सांगितली. तो बोलणे संपवून कॉल डिस्कनेक्ट करण्यासाठी उत्सुक झाला. तेव्हाच बोहुस्लावाने त्याच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला. मग तिने सैनिकाच्या भाषेत मोबाईलवर सांगितले.
तुमचा मुलगा आमच्या देशात आणि आमच्या आश्रयात सुरक्षित आहे, पण आमचे देशवासी आणि आम्ही तुमच्या देशाच्या हल्ल्यामुळे असुरक्षित आहोत.
सैनिकच्या आईने उत्तर दिले.
तुम्ही सर्व, तुमचे आणि आमचे सैनिक आणि माझा मुलगा, तुमच्या आणि आमच्या नेत्यांमुळे असुरक्षित आहोत. आधी आम्ही सर्वजण आपसात भावासारखे राहत होतो.
अध्याय तीन समाप्त.